मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
सातारा येथील लाल बहादूर शास्त्री कॉलेजमध्ये दिनांक सोळा डिसेंबर दिवसाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महाविद्यालयातील एन सी सी व एन एस एस आणि बालाजी ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराचे उद्घाटन श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरचे आजी सेवक अरुण कुंभार यांच्या हस्ते व प्राचार्य डॉक्टर आर व्ही शेजवळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. यावेळी मनोगत व्यक्त करताना अरुण कुंभार म्हणाले, प्रत्येकाच्या अंगी दातृत्व असले पाहिजे. दातृत्व हे अनेक प्रकारचे असते. दान करण्याची आपल्या अंगी वृत्ती असली पाहिजे, म्हणजे व्यक्तीला कोणती गोष्ट कमी पडणार नाही. रक्तदान श्रेष्ठ दान आहे. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना प्राचार्य डॉक्टर शेजवळ म्हणाले, रक्त ही माणसाला मिळालेली सर्वात मोठी देणगी आहे. विज्ञानाला ती अजूनही निर्माण करता आली नाही. प्रत्येकाने रक्तदान केले पाहिजे. कार्यक्रमाचे नियोजन एन एस एस अधिकारी doctor B R Jadhav, N C C officer प्राध्यापक मेजर मोहन वीरकर यांनी केले. या शिबिरात ऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी चाफळ हायस्कूलचे मुख्याध्यापक विजय काळगे, प्राध्यापक डी व्ही रूपनवर, प्राध्यापक रमेश मदणे, प्राध्यापक अशोक शेलार, प्राध्यापक स्वप्नील आवटे, प्राध्यापक सुनील शिंदे यांच्यासह एन सी सी कॅडेट, महाविद्यालयाचे विद्यार्थी उपस्थित होते.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.